राज्यामध्ये काँग्रेसच मोठा भाऊ आहे असं रमेश रमेश चेन्नीथला यांनी म्हटलेलं आहे. काँग्रेस प्रभारी रमेश चेन्नीथलांच्या पुनरुच्चारामुळे mavia मध्ये वादाची ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवली जाते. mavia मध्ये मोठा भाऊ कोण, मतभेद वाढणार आहेत का, तिन्ही पक्षामधील दरी रुंदावणार आहे का, हे प्रश्न त्यामुळे स्वाभाविकपणे चर्चेत आलेले आहेत. राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा जिंकल्यामुळे काँग्रेस नेत्यांचा मोठा भाऊ असल्याचा दावा आपल्याला बघायला मिळतो आहे. रमेश चेन्नीथला यांचं हे विधान.
के चुनाव में कांग्रेस पार्टी महाराष्ट्र में सबसे बड़ी पार्टी के रूप में आप लोग ने आपके सपोर्ट के आगे आए. आज महाराष्ट्र की सबसे बड़ी राजनीतिक दल इंडियन नेशनल कांग्रेस है, इसके सबको मालूम हो गया. हमारे नेता राहुल गांधी हरदम बताते हैं, महाराष्ट्र कांग्रेस की कर्मभूमि है, महाराष्ट्र का लोग कांग्रेस को पूरी तरह समर्थन करते हैं. आने वाले असेंबली के चुनाव में भी महाविकास आघाड़ी एक होके चुनाव लड़ रहा है और हम सत्ता परिवर्तन जरूर करना है.
चेन्नीथला यांच्या विधानावरती आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी चेतन सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. चेतन, एकीकडे लोकसभेमध्ये जे यश काँग्रेसच्या पदरामध्ये पडलं त्यानंतर स्वाभाविक प्रतिक्रिया खरं तर काँग्रेसकडनं येते आहे, पण दुसरीकडे या निवडणुकीनंतर विधानसभेपूर्वी ठाकरेंच्या शिवसेनेने सुद्धा मुख्यमंत्री पदाची इच्छा वारंवार व्यक्त केलेली आहे आणि अशात मोठा भाऊ छोटा भाऊ यामध्ये काँग्रेसनं दावा केल्यामुळे आता वाद उद्भवण्याची शक्यता.
गुरु, यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणायची झाली तर महायुतीमध्ये ऐंशी टक्के जागा वाटपांवर चर्चा ह्या पूर्ण झालेल्या आहेत, वीस टक्के बाकी आहेत आणि येणाऱ्या काही काळामध्ये त्यांच्याकडनं जागा वाटपाचं जे सूत्र आहे हे देखील समोर येईल.
हम्म
मात्र अशातच आपण महाविकास आघाडीचा विचार केला तर यांच्या अजूनही जागा वाटपामध्येच रस्सीखेच सुरू आहे.
हम्म
काँग्रेस आणि ठाकरेंची शिवसेना यांच्यामध्येच जवळजवळ पाच जागांवरून, मुंबईतल्या पाच जागांवरून अजून रस्सीखेच सुरू आहेत.
बरोबर.
महाराष्ट्रातल्या जागांच्या तर अजून चर्चा देखील सुरू नाही झाली आहे. आणि दुसरीकडे काल काँग्रेसची मुंबईत जी बैठक होती, विधानसभा निवडणुकीपूर्वी कोकण विभागाची आढावा बैठक ही होती आणि या बैठकीत प्रभारी आहेत चेन्नीथला यांनी असं वक्तव्य केलं होतं की येणाऱ्या निवडणुका आपण महाविकास आघाडीसोबतच लढणार आहे, मात्र या निवडणुकीमध्ये मोठ्या भावाची भूमिका आहे ही काँग्रेस पार पाडेल. आणि दुसरीकडे याच बैठकीमध्ये बाळासाहेब थोरात देखील बोलताना असं बोलत होते की महाविकास आघाडी जरी एकत्र निवडणूक लढवत असली तरी येणाऱ्या या निवडणुकीच्या निकालानंतर मुख्यमंत्री आहे हा फक्त काँग्रेसचाच होईल, असं देखील वक्तव्य बाळासाहेब थोरात यांनी केलं आहे.
हम्म
तर एकंदरीतच आपण पाहिलं असेल तर महाविकास आघाडीमध्ये ज्या वारंवार बैठका चालू आहे जागा वाटपाच्या, यामध्ये कोणताही अजूनही असं ठोस असा निर्णय घेण्यात आला नाही. तर दुसरीकडे मोठा भाऊ आणि छोटा भाऊ करत पुन्हा एकदा महाविकास आघाडीमध्ये वादाची नवी ठिणगी आपल्याला पाहायला मिळत आहे.
बरोबर आहे चेतन, त्यामुळे काँग्रेस नेत्यांच्या या सगळ्या विधानांवरती आता ठाकरेंच्या शिवसेनेकडनं कशी प्रतिक्रिया येते हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहिती आणि विश्लेषणासाठी.